नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आहे दुसरा दिवस गावातला आणि आज आहे बुधवारचा बाजार. तर आज सकाळी चाललो आहे. आता वाजले असतील 6:30, <clears throat> आता 6:30 वाजले असतील आणि 6:30च्या सकाळचं वातावरण आहे. तर 6:45ची बस आहे आमची, ती पकडून जायचं आहे संगमेश्वरला. तर तुम्हाला आज दाखवतो संगमेश्वरचा बाजार बुधवारचा. बघूया त्याच्यामध्ये थोडे मच्छींची, सुकी मच्छी वगैरे त्यांची किंमत पाहूया कशी आहे, कितीला मिळते ते. तसेच आज बाजार भरतो की नाही ते पण काय माहिती नाही, कारण पाऊस चालू झाला त्याच्यामुळे बसतात की नाही ते पण आहे. हे सकाळचं वातावरण आहे, इकडं ढग वगैरे आलेत आणि अशी शांतता असते, पक्ष्यांचाच फक्त आवाज असतो आपल्या ऐकायला येतो. तर चला बघूया बस किती वाजता येते ती पकडूया आणि जाऊया संगमेश्वरला. तरी पाहू शकता तुम्ही, ही गुरववाड आणि मराठवाड मिक्स आहे इथे. आणि इथे हनुमानाचं मंदिर आहे. ही अशी सगळी घरं आहेत, आतमध्ये वरती सुद्धा घरं आहेत. तर अशी ही गुरववाड आहे इथे आणि त्याच्या पुढे तिकडे कुणबीवाड आहे. तर आहे आमच्या तिवऱ्याचा लास्ट स्टॉप, ते गाडी थांबतात. हे पाहू शकता सकाळचं वातावरण,
त्या गाड्या येते ना तिकडनं,
सगळं अंधुक अंधुक दिसतंय आपल्याला.
तुमच्या तिकडनं तिकडं ते अहमदाबादवरून.
मी फोन करेल. बसची वाट बघतो. 6:30 6:45ला.
तर चला मंडळी, आता आपली गाडी नायरीमध्ये आली आहे आणि आवाज येतो गाडीचा. तर चला जाऊया संगमेश्वरला. तर चला आता आपण जाऊया बाजारामध्ये. हे बघा नवीन संगमेश्वर, गाड्या साईडला उभ्या राहतात आणि ब्रिजच्या पुलाचं काम चाललं आहे सध्या. खूप माती आहे इकडे, हळूहळू गाड्या चालल्या आहेत. चला मंडळी, आता मी आलो आहे बाजारामध्ये आणि बाजारामध्ये तुम्हाला दाखवतो. आता 7:30 वाजलेत. तर हे बघा बाजारामध्ये अजून बाजार लागायला वेळ आहे. अजून काही दुकानं उघडली नाही आहे, आता लावतात आहेत दुकानं. बघूया, लवकर चालू आहे तर बोलू लवकर जाऊया घरी. तर पावसामुळे काय होते ते बघू.
तुला हवं तसं उचली.
हे बघा, लागतोय आता बाजार. आपण मागे इथून गेलो ना त्या रस्त्याने आहे ना.
तिथून आहे.
इकडे कुठलं कांदे बटाट्याचं ना, आणि कांदे बटाटे लागतात आहेत आता. आणि इकडे सगळं भाजी वगैरे, या साईडला भाजी वगैरे असते, ते सुद्धा लावतात आहे आता. ट्रक वगैरे येत आहेत त्यांचे. तर बघूया बघूया फिरून आपण मच्छी मार्केट. अजून बसलेत नाही, बसणार आहेत.
हजाराला पाच शिंगटे.
हां हां, 200ला एक.
हजाराला पाच शिंगटे.
आणि एप्रिलमध्ये कसे होते?
दर स्वस्त असतात तेव्हा एवढं नाही महाग.
हां,
मी बनवलो 4.5 ग्रामच्या.
घ्या भाऊ मच्छी.
जायला खपले बाजार मला ह्या इकडे सर किनाला आणला नाही तर तिकडेला लावा ना एक बाजार आमचा सुख आहे.
तुम्हाला उभं नाही त्याची अर्धा किलो देऊ मला.
येणार काय?
येणार नाही ना?
भाव नाही है तो काय सलमान 100 रुपया. अभी वही है जो है 200 है, 240 है.
हा कसं आहे?
तो 400 रुपये किलो.
400.
तो हो खरोखर.
का हाव ते सांगू नको.
हा 240 आहे, हा 200 आहे.
हा कसा आहे?
तो 250 रुपये.
हा 200.
हो.
आणि कर्दी?
कर्दी है 500 है तो 600 है.
500, 600. आणि बोंबील? बोंबील कसे आहे?
बोंबील है 450 है तो 600 है.
450, 600.
ये 400 तो 600.
600 अशी किंमत आहे आता बाजारामध्ये.
दोन ठेवून दे.
घ्या बाबा तुम्ही.
अजून बाजार लागला नाही, अजून बाजार लागायचं बाकी आहे. तयारी चालू आहे सगळे त्यांची.
लाव ते टाकून. ते घेतलंस का हरकत? तुझी पाटली वाटते.
मच्छी येते आहे ती आता, ओली मच्छी, सुकी मच्छी.
ए भैया, मैं आई टेम्पू छोड़ के देवरुख में. लसूण 120 रुपये, 120. 150 रुपये झाली लसूण. म्हणलं काय कळतंय, 150 रुपये झाली.
तर आता सुकी मच्छी घेऊन झाले थोडी, ओली मच्छी जाताना घेऊन जाऊ. आता कांदा बटाटे तिकडे जातो, भाजी वगैरे बघतो कशी आहे ती. तर चला पाहूया.
जाईल काय त्याच्यात सगळ्यांना पाहिजे. त्याच्याकडे ती पिशवीत मला दुसरं सामान घ्यायचं आहे.
बांधू.
हवी बांधा. ती बांधून पिशवी इथेच ठेवून. पैसे द्या.
चला आता भाजी मार्केटमध्ये जाऊन बघूया. भाजी आता भरली आहे सगळं.
काय काय सांगितले भाजी?
भाजी भेंडी येते आणि गवार आहे.
हां हां,
वांगे खाता तुम्ही?
वांगी बिंगी सगळं खातो आम्ही, कारले बिरले सगळं खातो.
खाता ना?
सगळे भाजी मार्केट आहे इकडे.
स्वस्त झाला आणि तू काय म्हणतेस महाग झाला.
ते तोतापुरी घेतोय आंबे, ओली मच्छी घेतोय, ओली मच्छी ठिकाणी आहे.
कोलबी आहे 100 वाट आहे, बस जाडी पण आहे, पापलेट आहे, हलवा आहे, मांदेली आहे, सौंदार आहे. मग सौंदारा नाही आहे. अय्या अय्या सांगताय.
500 रुपये देतो, कापून द्या.
मग आईल्याव कवा आईल्याव ते गेल्या होत्या परत.
जाऊ.
हा काय दोन ना तर मोठा चर्चाला आलाय का?
मी अजून दोन पावलं गेलो तर अजिबात फुकट दिलं.
भक्ताचा त्याची कामं करा जावा. काय काय खाली टाक जराशी.
हा ढोमे आहे काय?
आता
गाडी गाडी आणून टाक ना.
हा येते ना, बघते ना.
त्यांना पाच लावतात 100चे.
मला 100 रुपये दे.
हो दादा, काय देऊ? कोलबी देऊ?
एवढी पैसे होती.
कोलबी घेतात अजून?
घे मग अजून घे ना,
50ची लावा ना.
दे पैसे दे.
हा पुन्हा तर घे.
तुला पहिली केली तर भाऊ आली दर दाखवता दर आलाय तर तिथे सांगता दर मी तुला पैसे तरी घ्या.
ये बाई, इकडे 100ला सगळे.
चांगली लावा.
चांगली सध्या काय नाही.
मंडळी 9 वाजता आमचं सगळं जेवण झालं आता बाजार. मच्छी घेतली, सुकी ओली दोन्ही, आणि भाजी घेतली, कांदे बटाटे वगैरे घेतले. तर बघूया आता अजून काय काही घेते त्याप्रमाणे घेऊ आणि मग घरी जाऊ. बरोबर, बघूया आता पुढचा बाजार लागेल की नाही तो माहिती नाही, पण बघू पावसामुळे लागेल की नाही तो. आलो तेव्हा बाजार लागला नव्हता एवढा, आणि आता आता बसायला लागलेत काही काही जण.